मोदी साहेबांनी मला आठवणीने फोन केला आणि म्हणाले, एकनाथ शिंदे यांचे ठाण्यात वक्तव्य. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस विविध प्रकारचे उपक्रम राबवित रविवारी साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की मला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फोन केला आणि मराठीतूनच त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी ते पुढे म्हणाले की मुख्यमंत्री नसतानाही मोदी, शहा यांसारख्या अनेकांनी आठवणीने मला फोन केला. म्हणजेच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नाही तर एकनाथ शिंदेला आठवणीत ठेवून शुभेच्छा दिल्या आहेत, असंही ते म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. किसननगर येथे केलेल्या भाषणामध्ये शिंदे यांनी मला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी फोन केल्याचं म्हटलं. या भाषणामध्ये शिंदे हेही म्हणाले की आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी फोन केला, काय शिंदेजी कुठे आहात? मी म्हणालो येथेच आहे. ते म्हणाले काय करत आहात? आज तुमचा वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. त्यांनी मला मराठीत शुभेच्छा दिल्या. मोदी साहेब, गृहमंत्री अमित शहा साहेब, उपराष्ट्रपती, राज्यपाल सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या. आता मी मुख्यमंत्री नाही तरीसुद्धा मला त्यांनी आठवणीने फोन करून शुभेच्छा दिल्या. म्हणजेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नाही तर एकनाथ शिंदेला आठवणीत ठेवून शुभेच्छा दिल्या आहेत, असं यावेळी शिंदेंनी सांगितलं. मी बाळासाहेबांचा आणि आनंद दिघे साहेबांचा लहान कार्यकर्ता आहे. मी एकदा शब्द दिला की तो शब्द मागे फिरवत नाही. निवडणूक असू द्या नसू द्या, कोणती आपत्ती किंवा संकट असल्यास हा एकनाथ शिंदे सर्व ठिकाणी धावतो, असंही ते म्हणाले. एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सत्यनारायण महापूजा, सांस्कृतिक कार्यक्रम, महाभंडारा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी आयोजक शिवसेना कोपरी पाचपाखाडी विधानसभा शहर प्रमुख राम रेपाळे, माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, बबन मोरे, लता शिंदे, महिला आघाडी व इतर मान्यवर शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खूप खूप शुभेच्छा. अरे मला तर तुम्ही द्यायला आले ना, तर तुम्हाला मी देतो. सकाळ रात्रीपासून वाढदिवसाचे कार्यक्रम सुरू आहे आणि सकाळी पहाटेपर्यंत सगळ्यांच्या शुभेच्छा सुरू होत्या, पुन्हा सुरू झाल्या. आता इथून टेंभी नाक्याला जायचं आहे, अनेक ठिकाणी कार्यक्रम आहेत आणि म्हणून तुम्हाला खास करून मी दरवर्षीप्रमाणे सगळीकडे गेलो, कुठेही गेलो, महाराष्ट्रात गेलो, देशात गेलो तरी सुद्धा किसननगरला आल्यानंतर जो आनंद होतो तो आपला आनंद म्हणजे घरातला आहे. घरामध्ये कसं आपल्या बाकी ठीक आहे, बाकी लोकांनी सत्कार करणं, पण आपल्या परिवारामध्ये जो सत्कार जेव्हा होतो त्याचा एक वेगळा आनंद आणि समाधान असतो. आणि म्हणून गेले 2.5 वर्ष खरं म्हणजे हे किसननगर आहे, तुम्हीच या एकनाथ शिंदेला एक लहानपणापासून पाहिले, शाखा प्रमुखापासून, नगरसेवकापासून, आमदारापासून, अगदी मंत्री, विरोधी पक्षनेता, या राज्याचा मुख्यमंत्री झालो, त्याच्यामध्ये केसरकर वासियांचं, ठाणेकरांचं मोठं योगदान. आणि एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चारदा नाही, पाचव्यांदा देखील आपण 1.25 लाखाचं लीड घेऊन मला विजयी केलं. त्यामुळे हा विजय सगळ्यात मला महत्वाचा आहे. आणि म्हणून मी गेले 2.5 वर्ष जे मुख्यमंत्री म्हणून काम केलं ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.